नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक अशी रेसिपी पाहणार आहोत जी मुलांच्या टिफिनसाठी एकदम उत्तम व सर्व मोठ्या माणसांनाही आवडेल अशी बटाट्याच्या काचऱ्या किंवा बटाट्याची भाजी, पण वेगळ्याच पद्धतीने अशा पद्धतीने कराल तर सर्वच आवडीने खातील याची नक्की खात्री आहे. तर वेळ न घालवता पाहूया रेसिपी.
आपल्याला बटाट्याच्या काचऱ्या किंवा बटाट्याची भाजी जर बनवायची आहे मस्तपैकी तर त्यासाठी लागणार आहेत बटाटा. तर बटाटे मी इथे दोन घेतलेले आहेत, हे स्वच्छ धुवून घ्यायचे, सालं काढून घ्यायची आहेत. तर इथे मी सालं काढून घेतलेली आहेत आणि अशा प्रकारे फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. अगदी पातळ नाही आणि अगदी जाडही नाही. तर अशा प्रकारे मी सर्व चिरून घेतलेले आहेत. आपण आज बटाट्याच्या काचऱ्याचा करणार अगदी वेगळ्या पद्धतीने आणि चमचमीत छान लागणार, मुलांना खूप आवडतील इतकी गॅरंटी देते तुम्हाला. तर आता आपण ह्या काचऱ्या ज्या बनवल्या त्यामध्येच आपण हळद टाकून घेऊया, अर्धा टीस्पून, अर्धा टीस्पून धना पावडर, अर्धा टीस्पून जिरं पावडर आणि ह्यामध्येच आपण टाकून घेऊया तिखट, लाल तिखट. तुम्हाला किती तिखट आवडते त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि ह्यामध्येच टाकणार आहोत चवीपुरतं मीठ. ह्याला सर्व मिक्स करून घ्यायचं ह्याच्यामध्येच, म्हणजे सगळं बटाट्याला छान असं कोट होईल आणि ह्याची चवसुद्धा आतपर्यंत म्हणजे मसाले आतपर्यंत पोचवून त्याला छान अशी चव येईल. आपण हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे मसाला. तुम्ही चमच्याने करू शकता, हातानेही करू शकता. पहा मस्त असा रंग आलेला आहे. आता आपण हे पाच एक मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ह्याला छान असं पाणी सुटेल मिठाचं आणि छान त्याच्यात मुरलं जाईल. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे. ह्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेत आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीची फोडणी देणार आहोत. त्यामध्ये टाकणार आहोत दोन तीन मेथी दाणे. मेथी दाण्याने खूप छान चव येते. त्यानंतर अर्धा टीस्पून बडीशोप आणि कलोजी तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही सुद्धा टाका, नाही टाकली तरी चालेल, ही ऑप्शनल आहे, पण ह्याच्याने चव खूप छान येते. त्यानंतर अर्धा टीस्पून राई आणि अर्धा टीस्पून जिरं, हिंग त्यामध्ये टाकणार आहे लसूण. लसूण मी किसून घेतलेला आहे, तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता. मस्त अशी फोडणी तयार झालेली आहे आपली. इथे पहा पाच मिनिटं झाले, पाणी स्वतःचं सोडलेलं आहे, त्यामुळे आपल्याला इथे कोणत्याही प्रकारचं पाण्याचा वापर न करता डायरेक्टली फोडणी देऊन आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची आहे.
आणि आपण सर्व मसाले बाहेरूनच लावल्यामुळे कोणत्याही प्रकारचे मसाले सुद्धा ह्यामध्ये ऍड करायचे नाहीये. मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवून अगदी दोन एक मिनिटं परत शिजून घेऊन मग परत मिक्स करून घ्यायची आहे. इथे दोन एक मिनिटं झालेली आहेत. पहा मस्त अशी त्याला वाफ आलेली आहे. आता ह्यामध्ये आपण टाकणार आहोत छोटा एक टोमॅटो चिर बारीक चिरलेला. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, हे ऑप्शनल आहे. मला आवडतं म्हणून मी टाकते. परत आपण ह्यावरती झाकण देऊया पाच मिनिटासाठी. इथे आपले पाच मिनिटं झालेले आहेत, झाकण काढून घेऊया. पहा मस्त बटाटा सुद्धा छान शिजलेला आहे.
आपला
पहा मस्त अशी झालेली आहे भाजी. आता आपण ह्याच्यावरून टाकणार आहोत कोथिंबीर. बारीक चिरलेली मस्त अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. गॅस करून घ्यायचा आहे बंद. झालेली आहे तयार बटाट्याची भाजी.
तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी याची, आवडली का? जर घरात भाजी नसेल तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही बटाट्याची काचऱ्या करून तुमच्या मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. धन्यवाद ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.
हो बाबा.